एक दोघ जण आले होते पाच मिनिट आहेत मराठा समाजाच्या ज्या मागणी संदर्भात सरकारकडे सहा महिन्यापासून आंदोलनाच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू ते ओबीसीतून आरक्षण आणि सगळे सोयीची अंमलबाजी मराठवाड्यातलं है हैदराबादचं गॅजेट आहे तिथपासून सातारा संस्थान आणि गव्हर्नमेंट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आंतरवालीसह सह महाराष्ट्रातले सगळे गुण याबाबत सहा महिन्यापासून हा मराठा समाजाचा न्यायासाठी संघर्ष सुरू आहे आत्तापर्यंतही सरकारनं त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत म्हणून पुन्हा एकदा सरकारची जी मराठा समाजावरती दडपश्या आणि दहशत चालली सत्तेचा गैरवापर करून ती थांबली पाहिजे म्हणून कायदेशीर मार्ग आम्ही आंदोलन आता सुरू करावं की काय जर सरकार जाणून बुजून जे निजामशाहीनं आणि इंग्रजानं केलं नव्हतं त्यापेक्षा जास्त सत्तेचा गैरवापर गोघड मराठ्यावरती करायला लागले बघतोय आम्ही पण किती दिवस अन्याय करतात परंतु आमची मराठा समाजाची जी मागणी ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवली याशिवाय आम्ही आता हटायला तयार नाही आता आता पहिल्यापेक्षा भावना वेगळ्या ते जसं जसं मराठ्यावरती दडपशाही निर्माण करत जसे जशी दहशत निर्माण करायला लागले सत्ता तर याच जनतेनं दिली पण याच जनतेच्या विरोधात ते हत्यार ज्यावेळेस ते उपसायला लागले त्यावेळेस पूर्वीपेक्षाही जास्त लोक ताकते नाता पेटून उठले मी सहज बैठका लावलेल्या आहेत म्हणजे सोलापूर जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल आणि रात्री नांदेडला तर बैठक पण नव्हती बैठक पण नव्हती तरीही दोन बैठका झाले की एखेरा बैठकीला चाळीस पंचाळीस खाली लोक नसतात बैठकीला मीच परेशान झालो रात्री तिथं की तुम्हाला बैठक दिली आणि कसं होतं म्हणजे समाज समाजाच्या लक्षात आलं सरकारनं इतकं दुपारी जे आपल्याकडे म्हणते द्या दुपारी फसवणूक केली इतक्या दुपारी आणि एवढी मोठी धुळपेक करणं हे सरकारच्या दृष्टिकोनातून चांगलं नाही म्हणून मराठा जास्तीचा ताकत्यानं उठला आणि मी माझ्या समाजासमोर ठेवलेलं आहे करताना प्रत्येक त्यामुळे समाज पुन्हा एकदा ताकतेना पेटून उठला हेच जर कुठं केलं असतं आजूबाजूला तर समाजाचा विश्वास राहिला नसता समाज ताकतेन उठलाय बघतो आम्ही आठ नऊ तारखेपर्यंत किती काल नाही करता आणखी सरकार ते मला चौकशी सुरू ऐक नाही माहित नाही आणखीन सुरू झालंय का नाही याचा काय केलं ते नाही काय नाही काय मिळत नाही माझ्याकडे याकडचं आणखीन कुणीच या ना मी तर त्यासाठीच बाहेर आलोय त्यांना अडचण येऊ नये मी हॉस्पिटलला ॲडमिट येई हॉस्पिटलला ऍडमिट ऍडमिट असल्यावर चौकशी करता येतं नाही म्हणून फटाकणा लावले परत अंतर्वादीत दोन दिवस थांबलो आंतरवालीत वाट बघितली ते आले नाही आता इकडे आलो अंतिम टप्प्यात म्हणलं झाला असं ना आवाल मग मागच त्या इश्वरात ते तो नेमले त्याच दिवशी झालं दिसतोय शंभर टक्के मी त्या दिवशी एक शब्द बोललो होतो अहवाल तयार झाल्या कळाला मला त्यांच्या खूप खात्रीलायक माणसाला सांगितलं होतं अहवाल तयार झाला मग आणि तुम्हाला अटक करणार आहेत आणि तुम्ही मधी काटा आहेत सत्तेचे आणि मराठ्यांचे आणि भाजी जे सत्ता आहेत याच्यामध्ये काटा आहेत तुम्ही तो काढल्याशिवाय पर्याय नाही तर दहा टक्के याच्यावर थोपवा नसता याला गुंतवा मग त्या दिवशी सागर बांधल्यावर त्यासाठी चाललो होतं मला त्या दिवशी कळालं होतं हे करणार आहेत मग त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी हॉस्पिटल आल्यावर सुद्धा म्हणलो होतो अहवाल तयार झाला असं कळालं ती खरं व्हायला लागलं आज मग बीडमध्ये चांगली माहिती मिळाली तुमच्या माध्यमातून मला बीड शहरात हे अहवाल तयार पण झाले आधी तीन दिवस मला कळालं होतं बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे देखील दाखल झाले दोन ठिकाणी तुमचा गुन्हा दाखल झाला केला <coughs> नाही मात्र या रास्ता रोखाला उद्युक्त केलं प्रवृत्त केलं तुमच्यावरती गुन्हा दाखल झाले नाही नाही त्याच्यासाठी गुन्हे नाहीत ते गुन्हे आहेत की जे आम्ही न टिकणार दहा टक्के मराठ्यांना आरक्षण दिले ते हा म्हणजे ते फक्त समजा ठराविक लोकांनाच माहिती टिकत नाही तुम्ही खोटं बोला मराठ्यांना आणि टिकणार नाही असं सांगा ते स्वीकार ओलाल उदाळा दोन हजार आठला उधाळा होता तसा आणि पुन्हा एकदा मराठी मग त्यांना सत्तेत आणणार आणि पुन्हा ते आमच्या मुलक्या मोडाला मुण चालू करणार याच्यासाठी तो दबाव होता आणि लक्षात आलं आमच्या दहा टक्के आम्ही स्वीकारत नाही कारण ते टिकणारच नाही आणि त्यांची त्याच्यासाठी धडपड चालू आहे गुन्हे दाखल करणे आमची तयारी आमच्या लेकरांसाठी गुन्हे घ्यायची पण ओबीसी विषय आरक्षण घेतले सुट्टी देत नाही तुम्हाला काय ना मराठा आता पुढं करा थोडं थांबा नाही ते समाजाचा निर्णय समाजाचा मालक नाही मी माझा मालक समाज मी मुलगा म्हणून निमित्त म्हणून पुढं होऊन फक्त काम करतोय समाजाचा निर्णय तो मालक है, मालक हे मालकाने घेतलाय शेवटी त्यांना अधिकार आहे आता तुम्ही जर असं रस्त्यावर बोर्ड लावून देत नसाल त्यामुळे गुन्हे दाखल करणार असाल तुम्ही रस्ता रोको करू द्या ना सभा बैठका घेऊ द्या ना त्याच्यावर गुन्हे दाखल करायला लागले मग आता कायद्याने अधिकार दिलेला ते तर करून देतात ना का फॉर्म भरला म्हणून जेलला टाकणार आहे सगळ्याला तो अधिकार येतात ते करू शकतात कोणी टाकू शकतात पन्नास हजार लोकसह टाकू शकते असं काही नाही आहे की अशा पद्धतीनं उमेदवार उभं करण्यापेक्षा पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आडवं करा मराठीण <laughs> <laughs> भाऊ ते त्यासाठी निर्णय घेतला असं ना स्वतःच्यातली एक रोहभाग केली त्यांनी पन्नास साठ हजार मातंबर कोण सगळे बार बाटलेले तिथून तिथून कोणी मातंबर कशाचं सगळे आमच्याच मुंडक्यावर पाय देऊन पुढे गेले आज आमच्या बाजूने बोलायचं बोलला का एखादा अधिवेशनात कोणी मातंबर एखादा मातंबर बोलला का सगळ्या सगळ्याश्वारीच्या अंबलबाजीवणी करा नागपूरच्या अधिवेशनात किंवा आत्ताच्या मुंबई झालेल्या अधिवेशनात मातंबर कोण आमच्या मागं लागलेले मातंबर असते का बहुतेक मराठी नेत्यासाठी धरणा घेतला पण उमेदवारांची संख्या जर वाढली तर निवडणूकच होणार नाही महाराष्ट्रात निवडणूक लोकसभेची भू द्यायची नाही असा काही डाव आहे का असा प्रयत्न होईल किंवा असा प्रयत्न होणार नाही शेवटी जाऊन काही सुला निघेल नाही सांगितलं होतं मी त्यांना की मराठ्यावर डाव टाकू नका मराठ्यांनी जर पते डाव टाकला तर तो डाव तुम्हाला सुटणार नाही शेवटी मराठ्यांनी टाकलाच तुमच्या बाजूने जे आज समर्थन करतायत किंवा मीडियावर बाईट देत आहेत पण होय चा ना, ना। ज्याच्यावर गुन्हा दाखल होईल तेव्हा तुम्ही मध्ये नसून टाकलं माझं स्वातंत्र्य माझा अधिकार ते सुद्धा हिसकून घ्यायला लागले मग हो द्या आता नाविलाजी काय झालं बर का एक धुंद असते आणि ज्यावेळेस माणूस खूप धुंदीत असतो ना त्यावेळेस त्याच्या लक्षात येत नाही आपण काय करतोय ज्यावेळेस समाजानं त्या गा राजगादीवर बसवलं आणि त्यांच्याच विरुद्ध जर मस्ती करायला चालू केली ना तर के हा बघा असं होतं याला धुंद म्हणतात गोरगरिबांनी एखादी पोस्ट टाकली त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करायचे रास्ता रोखं केले गुन्हे दाखल करायचे बोर्ड लावले गुन्हे दाखल करायचे पण उद्या तुमच्यावर पण वेळ आहे थोडं थांबा मला या लई जास्त विषयावर खोलात आत्ताच नाही बोलायचे आम्हाला आणखीन पास चार पाच दिवस बघायचे कोण कोण काय करतो कोणचा आमदार मंत्री सरकार बार काही लक्ष आहे सगळ्यांवरती पण दबाव किती टाकला किती गेली मराठी एक इंच सुद्धा नाही एक इंच मी स्वतः आता बघून आलो धाराशिव मध्ये एका छोट्याच्यात बैठक लावा म्हणून सांगितलं लो। होतं लोक वाढत गेले म्हणून त्यांना सहा स्क्रीन लावा लागल्या ते पूर्ण मंगल कार्यालय भरून मोहोळ मधली सुद्धा मंगल कार्यालयात बैठ होती नाविला जाणं सहा मंगल कार्यालयाच्या मधल्या ग्राउंड मध्ये घ्यायला लागले असले शाणे तर होते शाने नाहीतर मराठ्यांनी आम्ही आता लोकशाही मार्गाने खेटायला ठरवलेच दुसऱ्या टप्प्यात सरकारकडून होईल उत्तर मिळणार आहे दोन तीन दिवस थांबून बघणं खूप गरजेचं असतं आमचं म्हणणं असं आहे की ते गुन्हे याच्यासाठी करायला की दहा टक्के स्वीकारा सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी याला बाजूला काढा तर आपलं काहीतरी होऊ शकतं नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडली मधी आता त्यांना कळत आता त्याला आणायला ना अमेरिकेवर कॅनडावर मतदान इथून नाही तिकडून आण म्हणायचं आता रिली गोरु लय वळवळ करीत होता ना कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्या कोण बोलायला लागला त्याने मोठं केलं की तुला गोरगरी मराठ्यांनी मोठं केलं बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं पण इकडं तोंड ज्यांनी तो ह्या डोक्यावर हमिषा बोलाल टाकला यांच्याशी द्यायचा आता मूळ त्यांचं मत काय की दहा टक्के शुकारायला लावा नसता याला मध्ये टाक याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत पण आता कोणी सहकारीच भियला तयार नाही तुम्ही जर असं करणारच असा तर मग आमच्या एकाच वाटलं करावं का केशासाठी मी जर म्हणलं आता यासाठी नेमले मराठी सोडून देतो जातो पळून जर राहतो आसामला जाऊन तिकडं चालन का संकटाला सामोरं जायला लागतं मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही मोठाले लिहित वाढलेली कितीही गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय आम्ही घ्यायला तयार आहेत दुसऱ्यांसाठी हे तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलो आम्ही आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही कर तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस करशील तिथून पुढे काय हातात राहणार सगळे त्यांचेच तिघाचे तिघ इतका का चौघ आहेत कोणाला माहित मला मेळा का ना त्यांची किती जण आहेत सांगणार आणि सांगितलं पण नाव सांगणं चांगलं नाही दादा ही खूप ही मोठा विषय शेवटी काय असतं माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात याचा अर्थ असा आहे मग तुम्ही जर माझे फोडू शकता मग कशाच्या जोरावरती मला नाही माहीत तुम्ही कशाच्या जोरावरती ते माझ संघपण आहे आणि तुम्ही संघ तुम पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला तू तू दुसऱ्या पार्टी जातो मी ते नाही बॉम्ब लायला तिकडे विरोधात मराठ्याचे त्यापेक्षा मला माहित असून म्हणतो तुलाही चांगला आहे मला माहिती आहे सांगत आहे सगळं तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या कारण मला माहिती आहे थे। मराठ्यांच्या विरोधात हे बोलणारे जो कारण स्वार्थ इतका भयानक असतो स्व स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो पण स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बघत नसतो तसं माझं जसं समयेत आहे तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलो आहे तिथं पण मग तिथं अधिकारी असेल तिथं कर्मचारी असेल तिथं नेता असेल तिथं आमदार असेल तिथं मंत्री असेल तिथं कामगार सफाई कामगार असल एखादा तिथले वकील असतील तिथले कुणीतरी असतील त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील कुणीतरी मला तिथं मानणार असणार आहे ते बेपाठ्या मला सांगतो तेव्हा म्हणून तुला माया लय काळ जायला लागलो राह ते देवी लय काळ जायला लागला असं असं चालू साहेब असतंय तुम्ही किती खोलगारात शिरलेला आहे आम्ही भावनेनं खोलगारात शिरलो जर कोणाला रुपया देऊ शकलो नसलं तरी भावना बसलेली आहे लोकांची करायचं मनात कुठे ठेवतोय सांगतोय धडा धडून प्रत्येक वेळेस सांगितलं नाही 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 या साईटीला सांगणार या सायटीला सांगणार ती माझ्याकडे आली का तिला सांगणार ते म्हणते ना मला माग शरद पवार हे उद्धव ठाकरे हे म्हणतात ना ते म्हणतात ना ते माग माया दोघ तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराच्या मंत्र्याचे त्याच्या आमच्या तिकिटासाठी कळत असते ना सगळ्यात काय त्याने मोजके सांगितलं मला बस झालं म्हणलं नको सांगू पुढं लिहितसाच्या मोजक सांगितलं बस झालं दुसऱ्या ती सावध झालो मी त्यांनी चांगलं काम केलं पुण्याचं त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे ते बी सांगतो त्याला आज मध्ये सगळ्यात मोठा राग आलेला आहे मी सगळ्याला पाणी पाहिजेत गृहमंत्र्यांना वाटलेलं मी सगळ्यांना पाणी पाहिजेत माझ्या पुढं महाराष्ट्रात कुणीच नाही मी सगळ्यांना पाणी पाजितो पण हे आपल्यातला सांगणारा शकुनी कोण कुन बहुतेक त्यांना सगळ्यात मोठी ती चिड आहे म्हणून दुसऱ्या दिवशी यासाठी सायटीचा रात्री ठरलं या विधानसभा अध्यक्षांनी सकाळी मंजुरी दिली गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकून उभारायला म्हणले अंमलबजावणी करण्यात येत आहे या हे रात्री ठरलेलंय हे सगळं ही चिड सगळ्यात मोठी ती मात जवळ पण कुणी असू शकतो सांगणारा सगळ्यात मोठी चिड आहे साहेब तसंच असतं दिवस भरल्यावर असंच होत असतं धन्यवाद थँक्यू